अजून काय पाहिजे मित्रांनो? ड्रीम बाईकची टेस्ट राईड करायला भेटते तेच खूप मोठी गोष्ट आहे. Rain mode, gravel mode, user mode, sports mode. बेकार ॲक्सिडेंट झाला आहे गाईज, बघताय तुम्ही.
गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे तुमचं परिक्रमा विथ अनिकेतमध्ये. I hope so तुम्ही सगळे छान असाल. सो चला निघूया एका नवीन परिक्रमेला आणि एका नव्या राईडला. सो आपण चाललो सीगुल हॉटेलला, अं, तुंगारेश्वर रोडला. सो काय आहे ही राईड आणि आपण काय काय करणार आहोत त्याच्यामध्ये ते मी तुम्हाला सांगतो ऑन the way, कारण की आता वाजले साडेपाच आणि मला पोहोचायचं तिथे सहा वाजेपर्यंत, कारण की तिकडे ग्रुप मीट आहे सहा वाजताची. सो ऑन the way मी तुम्हाला सगळे डिटेल्स सांगतो की आपण कशासाठी चाललोय आणि आज कुठले ॲडव्हेंचरस राईड होणार आहे. सो चला निघूया पटकन, मी भेटतो तुम्हाला खाली बाईक जवळ.
सो ही बिगविंग इंडियाची राईड आहे, अ, म्हणजे एव्हरी मंथ त्यांची राईड असते. सो ह्याला मी पण रजिस्टर केलं आहे आणि ही माझ्यासाठी माझ्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, कारण की मी ग्रुपबरोबर वगैरे कधी राईड केलेली नाही आहे. सो सहा वाजताचा त्यांनी टाईम दिला आहे रिग्रुप व्हायचा बिगविंग होंडा शोरूमवरती ठाण्याच्या. तर आता आपण पोचतोच आहोत, आपण आहोत नितीन कंपनी रोडला आणि आता हार्डली टू मिनिट्समध्ये आपण पोचू. So I am quite excited, <clears throat> कारण की अ, नेहमी मी एकटाच राईड करतो, एकटा आणि कधी कधी अनघा. सो बघूया कसा आहे एक्सपिरियन्स. सगळे एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजेत ना आयुष्यामध्ये. <laughs> सो बाईक लागलेले आहेत, आपण पण सो आपण पोचलोत बिगविंग इंडिया. चलो let's see.
So registration झालेलं आहे आणि आता आपण आम्ही वेट करतोय बाहेर शोरूमच्या, कारण की अजून रजिस्ट्रेशन चालू आहे. सो मी तुम्हाला दाखवतो आता lineup lineup in the sense कुठल्या कुठल्या गाड्या आहेत. सो ह्या सगळ्या बाईक उभ्या आहेत तिकडे. आणि ही आहे माझी favourite bike. So maybe future बाईकसुद्धा असू शकते, एन एक्स फाय हंड्रेड. ही आत्ताच लॉन्च झाली आहे होंडाची. पहिले एक्स फाय हंड्रेड म्हणून यायची, आता एन एक्स फाय हंड्रेड म्हणून आहे. न्यूली अपडेटेड बाईक आहे आता ही.
लकीली आपल्याला पुढच्या लाईनीत उभं राहायचा चान्स मिळाला आणि कारण की मी इथेच पार्क केली होती गाडी आणि मी मागे गेलो नाही. सो Parikrama With Aniket पहिलेच दिसेल फोटोमध्ये. ती यू एस बी एसमध्ये कशी गँग निघते पूर्ण, सो काइंड ऑफ तसं फील होतं आहे.
आवाज ऐकताय गाड्यांचा? <laughs> फुल ऑन. आणि सूर्योदय झालेला आहे, पण आज आभाळ आहे. ॲक्च्युली प्रोग्राम असा आहे की त्यांच्या दोन बाईक आहेत, अ, एक सेवन फिफ्टी आणि एक five hundred, N X five hundred. So त्याचे टेस्ट राईड पण आहे. बेकार ॲक्सिडेंट झाला आहे गाईज, बघताय तुम्ही? शिट, काय झालं असेल यार माणसांचं. तो ट्रक पडला वाटतं त्याच्यावरती आणि आई शपथ, खतरनाक. सॉरी, एर्टिगा एर्टिगा. अरे यार, पूर्ण चेपली गाडी पूर्ण. तो ट्रक आडवा झालाय गाडीवरती. बघताय तुम्ही येतानाची ट्रॅफिक. दिन भी क्या चुना है राईड के लिए, मजा ही आ गया. अजून पुढे खूप मजा आहे मित्रांनो, सो व्लॉग पूर्ण बघा, कारण की जे एक्स एक्साइटमेंट आणि अ, जे सरप्राईज एलिमेंट आहे ते पोचल्यानंतर आहे, पण ट्रॅफिकमुळे सगळ्यांचीच लागलेली आहेत, समजून जा भापो. सो रिग्रुप झालोय परत आम्ही, सगळे रायडर थांबलेत आता.
अरे छान फोटो काढ माझे पण. हे इथे काहीच करता येत नाही.
काहीच नाही, आता एकदम फ्री झाली आहे सेकंड सर्व्हिस नंतर. थोडी जाम वाटायची ती नाही आता. गिअर पण प्रॉपर पडतायत आणि पिकअपचा पण इश्यू काइंड ऑफ रिझॉल्व्ह झालेला आहे.
सो पोचलेलो आहोत आपण. आता करूया पार्क आणि मग बघूया पुढे काय इव्हेंट आहेत ते.
ॲक्च्युली रजिस्ट्रेशनसाठी आहे एन एक्स फाय हंड्रेड आणि सेवन फिफ्टीसाठी. सो नंतर आधी आपण जाऊ ब्रेकफास्टला आणि नंतर येऊन मग रजिस्ट्रेशन करूया. सो तिथे बाईक आहेत, आपण जाऊ तिथे आणि करू थोडंसं फोटोशूट आणि व्हिडिओ शूट.
Manish, congratulations, congratulations, ये काम भी आएगा.
हा आहे ब्रेकफास्टसाठी एरिया आणि हा वॉटर पार्क आहे.
कंग्रेचुलेशन. इधर रख दो तो ऐसे लगे ना कि कुछ जीता है.
सो इथे आहे इन्स्टंट स्केचचा बूथ लावला आहे त्यांनी, इथे ॲक्सेसरीजचा बूथ आहे आणि इथे तीन बाईक उभ्या आहेत.
क्या बात है. अच्छा, कुछ अपने हमारे बारे में, इवेंट के बारे में आप कुछ लिखेंगे तो अच्छा लगेगा.
अं, पहिली आहे ट्रान्सलिप सॉरी ट्रान्सलॅप सेवन फिफ्टी सी सीची, then N X five hundred five hundred C सीची आणि C B two hundred.
तो कुछ भी, यस, आपकी तरफ से लिख कर जाए. Do share us your experience on the wall, which is very important.
आणि इथे games चालू आहेत आणि इथे gifts मिळत आहेत
Meanwhile, those who are participating, जिसका भी हो जा रहा है, हाँ,
आणि हा आहे पूर्ण व्ह्यू रिसॉर्टचा.
हंड्रेड, क्या बात है.
सो आता आपण जाऊया
नहीं ना, देखो मैम ने ना बोला है तो फिर मैम जो बोलेंगे वो फाइनल होगा.
बाईक डिस्प्लेजवळ आणि थोडं तिकडे बसून थोडीशी शायनिंग मारूया. सो ही आहे C B two hundred लाईनअपमध्ये सर्वात कमी सी सीची.
We would like to know how you are, and that is very important, right? So do share us your experience on the wall.
बापरे, Stand लावल्यामुळे हाईट वाढलेली आहे.
And right here you see this is
ही आहे आपली dream bike N X five hundred आपल्याला. सो ही फाय हंड्रेड सी सीची आहे आणि ही आता नवीन लॉन्च झाली आहे.
बल्ले बल्ले हो गया. ये अच्छा था, ये थोड़ा आगे पीछे दो मिल गए ना, अभी आप और गेम ट्राई कर सकते हैं.
पहिले एक्स फाय हंड्रेड म्हणून होती, जुनं व्हेरियंट होतं आणि हे आता अपडेटेड व्हेरियंट आहे X five N X five hundred.
ये देखो, ये आर्म wrestling है, ये वाली जो है ये आर्म रेसलिंग है.
So याच्यामध्ये दोन कलर येतात, रेड अँड ब्लॅक. सो आता ह्याच्यामध्ये टी एफ टी डिस्प्ले येतो.
हाँ नहीं नहीं, आर्म रेसलिंग.
सो आता ऑन तर नाही आहे गाडी, पण हा पूर्ण डि डिजिटल डिस्प्ले आणि कलर डिस्प्ले.
ओ ओ आ जाइए, छोटा पैकेट, छोटा पैकेट बड़ा धमाका, आप आ जाइए.
सो तुमचा मॅप आणि ब्लूटूथ वगैरे सगळं इथेच कनेक्ट होतं. सो पहिले हा हा वाला ऑप्शन ह्याच्यामध्ये नव्हता, जो आत्ता आलेला आहे.
Six zero sixty, okay, come here.
आणि पूर्ण ह्याची बॉडी पण चेंज झालेली आहे, पहिल्यापेक्षा थोडंसं लुक आता चेंज झालेलं आहे ह्या गाडीचं.
ऐसे खड़े रहना.
आता आपण जाऊया ट्रान्सलॅपवरती सेवन फिफ्टी सी सी.
ओके चलिए, ये आपके लिए सर. अपना
सो हे एक नवीन लाईनअप आहे होंडाचं इंडियामध्ये. हे पण सी बी युनिटच आहे एन एक्स फाय हंड्रेडसारखं आणि ही सेवन फिफ्टी सी सीची बाईक आहे.
ओके, दो मिनट, ओके फोटो ले लेंगे आप लोग.
सो याच्यावरती असं बसायला लागतं उभं राहून.
करिए अभी मत करिए. चलिए,
आणि ही complete off roader bike आहे.
very good, कंग्रेचुलेशंस. अपना एक्सपीरियंस शेयर करिए वॉल पे, please write us, write down.
सेवन फिफ्टी सी सीची बाईक आहे आणि माझ्या मते Nine to ten लॅकच्या वरतीच असेल.
One hour later.
Finally N X five hundred जी. हा फायरिंग आहे का मित्रांनो?
हा, I am so excited. Heartbeat थोडी फास्ट झाली माझी. वर्थ it weight केलं एवढं, अर्धा पाऊण तास वर्थ it आहे. हां, या सेवन फिफ्टी आहेत दोन्ही. ती फाय हंड्रेड आहे, संतोष फाय हंड्रेड चालवत आहेत. अजून काय पाहिजे मित्रांनो? ड्रीम बाईकची टेस्ट राईड करायला भेटते तेच खूप मोठी गोष्ट आहे. थोडा क्लिअर रस्ता मिळाला तर अजून थोडंसं एक्सप्लोअर करता येईल बाईकला. खड्डा, स्पीड ब्रेकर लागतच नाही आहे. No speed breaker. Yes, तिसऱ्या गेअरवरती fifty nine, sixty one, no vibration, zero vibration. धमाल, जस्ट वाव. हां, हे बघा, फोर्थ गिअरवरती पण उठते ही. फोर्थ गिअरवरती आहे, नो जर्क, नथिंग. हे बघा, आरामात. आणि सीट एवढी कम्फर्टेबल आहे ना याची, काही एअर कुशन लावायची गरज नाही आहे का काही करायची गरज नाही आहे, एवढी मस्त आहे. अपना तो दिल आ गया भाई इसके ऊपर. Sorry baby. <laughs> पण मी जेव्हा ही गाडी शोरूममध्ये बघितली होती ना आणि जेव्हा तिची टेस्ट राईड घेतली होती, ती टेस्ट राईड एवढी नव्हती मिळाली, हार्डली पुढे जाऊन परत मागे आलो होतो मी. बसल्यावर पहिला गेअर टाकल्यावर जी मी गाडी उचलली ना, I fall in love with her. जबराट आवडली मला. ॲक्च्युली मला ह्याच्यातलं एक्स फाय हंड्रेड पण आवडत होतं, पण ते बंद झालं आहे. पण ही खूप बेटर आहे, खूप बेटर आहे त्याच्यापेक्षा. ती पण चालवली होती मी, त्यापेक्षा खूप बेटर आहे. एकदम टॉल, म्हणजे क- कशावरती तरी बसलो असं फिलिंग येतं आपल्याला. हायनेसला पण तसंच फिलिंग आहे की तुम्ही कशावर तरी बसल्या, मोठी गाडी आहे म्हणून. पण ही एकदमच मोठी आहे आणि सेवन फिफ्टी ह्याच्यापेक्षा मोठी आहे. पण काय माहिती, मला ती नाही आवडली हो, मला हीच आवडली. <laughs> थ्रॉटल संपतच नाहीये <laughs> आणि पहिल्यांदा चालवतोय, पण एवढी कॉन्फिडंट वाटते ना बाईक, कॉर्नरिंग करताना म्हणा किंवा ब्रेकिंग करताना म्हणा, किंवा मी आता एवढं पुल करतोय तिला, पण तरी पण मला भीती वाटत नाहीये की ब्रेक्सच नाही लागणार, कॉर्नरवरती कशी होईल. सुपर्ब, सुपर्ब परफॉर्मन्स देते यार, सुपर्ब.
माइंडच ब्लोईंग, आई शपथ. मी सकाळची ट्रॅफिक सोडून दिली, मी सकाळचा लेट सोडून दिला, मी एक तासाचा वेट सोडून दिला जेव्हा मला हिची टेस्ट राईड मिळाली. I love it man. हे पण मस्त दिलं त्यांनी, इनबिल्ड मॅप आहे आता ह्याच्यामध्ये, सो तुम्हाला लावायची गरज नाही आहे. ब्लूटूथ कनेक्ट करा मोबाईलला, सुसाट बाबा सुसाट, कुठे पण जायचे होते, लद्दाख, स्पिती, नेपाळ, कोई गम नाही भाई, चकाचक एकदम. बघायचं जागेवरती. ह्याच्या अगोदर ना मी हेल्मेट ठेवलं होतं झाडाच्या इथे आणि सगळ्या मुंग्या घुसल्या होत्या माझ्या हेल्मेटमध्ये. सो मी पूर्ण हेल्मेटचं सगळं ओपन केलेलं, कव्हरिंग वगैरे, आणि मी स्ट्रगल करत होतो लावायसाठी. आणि तेवढ्यात संतोषने आवाज दिला की अनिकेत आपलं नाव घेतलं म्हणून. लाईटनिंग स्पीडमध्ये मी फिट केलं हेल्मेट. <laughs> बस यार, गोप्रोमध्ये रेकॉर्डिंग होते प्रॉपर, नाही तर फुल पचका आवाज वगैरे. माईक लावला होता ना, नाही तर मला परत दीड तास थांबायला लागेल. भाई आज दिन बन गया अपना, आज दिन बन गया. बघितला कॉर्नरिंग बघितली? ॲडव्हेंचर बाईक आहे ही, ऑफरोडर बाईक आहे, पण मी कॉर्नरिंग करतोय. अजून काय पाहिजे आयुष्यामध्ये? हा फक्त एकच पाहिजे, हिचा रेट थोडा कमी व्हायला पाहिजे, कारण की इकडे प्रोडक्शन होत नाही आहे. सी बी you unit येतात इथे, त्यामुळे कॉस्टिंग खूप आहे. पण इंजिन होंडा भाई, खरंच होंडा. मग ती युनिकॉर्न असू दे, ती सी बी शाईन असू दे, किंवा ती पहिल्याची सी डी हंड्रेड असू दे, किंवा स्प्लेंडर असू दे, किंवा आत्ताची एन एक्स हंड्रेड असू एन एक्स फाय हंड्रेड असू दे, इंजिनमध्ये होंडाला बीट नाही करू शकत कोण. आणि ही ही गाडी तुम्ही म्हणजे होंडाची गाडी तुम्ही जेवढी चालवता ना, इंजिन अजून रिफाईन होत जातं. मग काय बोलता मंडळी, मित्रांनो आणि मैत्रिणींनो, घ्यायची का? पटापट सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पटापट आपले सबस्क्रायबर वाढू दे, आपली फॅमिली वाढू दे. नवीन कोरी काढून टाकूया आपण. <laughs> ऑसम ऑसम भाई, मी गर्मी बिर्मी सब भूल गया. सच में विंग लगा हुआ ये गाड़ी को, माँ कसम दिन बन गया आज. हे ऑफ रोडिंगचं आहे, इथे चान्स मिळतोय का बघूया यायला. बट मेरा पैसा वसूल हो गया भाई टेस्ट राइड में ही.
चला बाय बाय बोलूया लाल परीला. बघितलं गर्दी बघा टेस्ट राईडसाठी. थोडं स्टँड शोधायला स्ट्रगल आहे. व्ह्यू दाखवू तुम्हाला, अशी दिसते पूर्ण.
A few moments later.
Okay, so ही आहे सेवन फिफ्टी Transalp, ही पण नवीन लॉन्च झाली आहे होंडाची. सो एन एक्स आपण घेतला होता, तर म्हटलं ह्याची पण घेऊन टाकूया राईड. छान आहे ही पण, बम्प्स आणि हे सगळं काय लागत नाही आहेत. ही पण जाते फोर्थ गिअरवरती सिक्स्टी सिक्स सिक्स्टी सेवन वगैरे. छान आहे, छान आहे. पण ती चालवताना जेवढी एक्साइटमेंट होती माझ्यामध्ये तेवढी नाही <laughs> खरं सांगतोय. ही थोडी स्ट्रगल करते तिसऱ्यावरती वगैरे, ती तर पाचव्या गिअरवरती उठत होती. आणि हिची थोडी मला सीट हार्ड वाटते compare to N X five hundred. Actually कम्पॅरिझनच नाही आहे दोघींचं, कारण की ही अडीचशे सी सी जास्त आहे तिच्यापेक्षा. ब्रेक सॉलिड आहे हिचे, फ्रंट ब्रेक ऑसम आहे हिचा, एकदम पंच देतोय. पहिला जो रायडर जो चालवून घेऊन आलेला तो मला बोलला की मोड्स आहेत, तर स्पोर्ट्स मोडमध्ये ही झुप करून उठते म्हणून. साडेसातशे सी सी आहे बाई, झोप नाही उठणार तर कशी उठणार. म्हणून मी आधी मोड चेंज केला, मी स्टँडर्डवरती केला, स्पोर्ट्स होता तो, क्योंकि अपन ने चलाया नहीं भाई इतना सीसी वाला गाड़ी, लफड़ा नहीं चाहिए अपने को. हाय है फास्ट है भाई, बुलेट है ये भी. कारण की मी कव्हरअप केलं, हे खूप पुढे गेले होते सगळे. ओ गजब आहे भाई, पुढचा ब्रेक गजब आहे हिचा, गजब, जागेवर गाडी उभी. ब्रेक एकदम अर्जंट आहे हिचा. Rain mode, gravel mode, user mode, sports mode. User mode म्हणजे कदाचित कस्टम असेल, तुम्ही तुमच्या हिशोबाने सेटिंग करू शकत असाल. एन एक्समध्ये मी बघितलंच नाही कुठल्या मोड आहेत त्या, त्याच्यात पण असतील. मोड इन the sense ह्या तुम्हाला ह्याच्याशी कम्पेअर होतात ए बी एसशी. सो स्पोर्ट्स मोडमध्ये ए बी एसचं इंटरव्हेशन थोडं कमी असेल. बघितलं, झुपाक. पुढचा ब्रेक थोडा सांभाळून वापरायला लागतो हिचा, एकदम तोडू फोडू आहे, सपाक लागतो एकदम ब्रेक.
So दोन्ही राईड झाल्यात आपल्या एन एक्स फाय हंड्रेड आणि एन एक्स सेवन फिफ्टीच्या. आणि आता आपण चाललो आहे मम्मम करायला, म्हणजे जेवायला. तर ॲक्च्युली आम्हीच लेट आहोत, कारण की आम्हाला दोन्ही बाईकच्या घ्यायच्या होत्या test ride. So N X five hundred आधीच मिळाली होती, पण ट्रान्सलेटसाठी आम्हाला थांबायला लागलं. कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी आम्ही थांबलो त्याच्यासाठी. आता दोन्ही राईड झालेल्या आहेत. आता आपण करूया लंच आणि निघूया परत घरी. चलो, लंच करतो आणि मी भेटतो तुम्हाला.
Parikrama with Aniketला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सो आपल्याबरोबर आहे तनिष्का आणि तिचे डॅड संतोष.
बाय.
आणि आपली राईड झालेली आजची आणि एक सोडून दोन दोन बाईक चालवल्या आहेत आज, एन एक्स फाय हंड्रेड आणि ट्रान्सलेप सेवन फिफ्टी. मला नाव लक्षात राहत नाही त्या गाडीचं. सो आता निघूया इकडनं, ब्लॉग इथे संपवूया आणि मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट परिक्रमेमध्ये लवकरच. आणि होप सो हे सुद्धा बरोबर असतील त्या परिक्रमेमध्ये. सो स्टे ट्यून, बघत राहा. Thank you, tata, bye bye.